पाच कोटी कसले काय मला माहीत नाही, काय तुम्ही म्हटलं, परंतु हे सगळ्यांना माहिती की निळवंडे कुणी केलं. या बाबतीत काही शंका बाळगण्याचं कारण नाही, जनता आंधळी नाही. आणि भोजापूरची चारी कुणी केली हे सगळ्यांना माहिती आहे. मे महिन्यामध्ये जूनमध्ये पाणी आलं हे काही यांचं कर्तृत्व नाहीये, हे लक्षात घ्या. निळवंडे असेल नाही तर भोजापूर हे पाणी मिळणं यामध्ये आम्ही काम केलेलं आहे. पाऊस आता झाला म्हणून भोजापूरचं पाणी आलं, ही वस्तुस्थिती आहे. आम्ही अनेक वेळा ते दिलेलं आहे.
सुजय विखेंनी संगमनेर मतदारसंघामध्ये विकास कामे कशी रखडली जात होती असे त्या ठिकाणी निदर्शनास आणून दिले.
ठीक आहे, आता ते आता बोलतायत ते बोलू द्यायचं. आता काय म्हणजे आता सुजय विखेंवर बी बोलावं, टीका करावी, राधाकृष्ण विखेंवर बोलू शकतो आम्ही. एकामेका वयाचा मान ते नसतील राखत कदाचित, पण आम्हाला तर पोरा बाळांवर टीका चर्चा करायला नका लावू.
पोराबाळांना काय सल्ला द्याल साहेब मग तुम्ही?
पोरा बाळांना सांगायचं काळ खूप आहे मोठा, काळजीपूर्वक जा.
यामध्ये तुम्ही संगमनेर विधानसभा मतदारसंघात काय तुमची भूमिका असणार आहे?
आपण जे शब्द लोकांना दिले, जनतेचे प्रश्न सोडवणुकीची सुरुवात आपण केली. भोजापूर चारीचं पाणी आपण प्रत्येक गावामध्ये तीस तीस चाळीस चाळीस वर्षानंतर पोहोचवलं. अनेक संगमनेर शहरातले प्रश्न आपण आता सोडवणुकीच्याकडे वाटचाल करत आहोत. तर एक रणनीती आहे आणि ती रणनीती मीडियापुढे आम्ही सांगू शकणार नाही, पण मला विश्वास आहे की जनता आमच्याबरोबर राहील आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेमध्ये देखील आपल्याला अभूतपूर्व असं यश मिळेल.
म्हणजे विधानसभेप्रमाणे विधानसभेप्रमाणे अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील गनिमी कावा वापरला.
कार्यकर्त्यांशी
नाही, गनिमी कावा म्हणण्यापेक्षा जनता आजही त्यांच्याबरोबर नाही. जे लोक कदाचित त्यांच्या मिटिंगला जात असतील ते तिथं मिटिंग आल्यानंतर आम्हाला सांगतात की बाबा काळजी करू नका, आम्हाला जावं लागतंय. हीच परिस्थिती विधानसभेत होती आणि हीच परिस्थिती तुम्हाला पुढे दिसेल.
कार्यकर्त्यांशी बोलताना थोरात म्हणाले की पालकमंत्र्यांनी या श- श- संगमनेर तालुक्यासाठी काय केलं, केवळ दहशत निर्माण केली आणि अं, उद्ध्वस्त केलंय संगमनेर तालुका.
हे त्यांचे भाषण विधानसभेच्या वेळेस करून झालेले आहेत. माझी यांना विनंती आहे की भाषणामध्ये जरा बदल करा, कंटेंटमध्ये बदल करा, असं काहीतरी बोला जे लोकांना पटेल. हे तुम्ही विधानसभेला बोलून लोकांनी मताच्या रूपाने त्या मुद्द्याला खोडून काढलेला आहे, त्यामुळे आज तो चर्चेचा मुद्दा असू शकत नाही. आणि जर त्यांनी कंटेंट बदलला नाही तर मग जनता परत त्याला तोच निकाल लागणार जो विधानसभेला लागलेला आहे.
बोगस मतदानाचा जो अपप्रचार किंवा नेरेटिव्ह सेट केला जात आहे त्या संदर्भात पुढची रणनीती काय राहील?
रणनीती दिल्लीमध्ये तयार होते. राहुल गांधीजींना देशाच्या न्यायव्यवस्थेवर विश्वास नाही, देशाच्या निवडणूक आयोगावर विश्वास नाही, देशाच्या मतदारांवर विश्वास नाही आणि म्हणून आता भारतीय कोणत्याही आस्थापनेवर विश्वास नसल्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या पदांवर इटलीहून लोक आणावे लागतात की काय, असं मला प्रश्न पडतो, जेव्हा की त्यांचा विश्वास संपादन होऊ शकेल.
राहुल गांधी संग तुम्ही सुद्धा अनेक वर्ष राहिलेला आहात, काय कसं वाटतं राहुल गांधींचा आजचं वक्तृत्व आणि आधीचं नेतृत्व यात काय फरक दिसतो?
मी सांगायची आवश्यकता नाही. त्यांना वीस वर्षापूर्वी लोक नाकारतच होते, दहा वर्षापूर्वी नाकारलंय आणि आजही नाकारलंय, त्यामुळे बदल काही दिसत नाही. चला, thank you.